नाशिकच्या अंबडगाव देवीचा मळा येथे श्रीक्षेत्र मत्स्योदरी माता मंदिर मित्रमंडळाच्या वतीनं प्रथम वर्धापन दिन विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करत साजरा करण्यात आला. यामध्ये बावीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर अखंड हरिनाम सप्ताह रक्तदान शिबिर घेण्यात आलं. अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रथम दिवशी बावीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण तेजस्विनीताई जगताप, तेवीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण स्नेहलताई गाडे, चोवीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण शोभाताई रानडे, सव्वीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण वैष्णवीताई सोनवणे, तर सत्तावीस डिसेंबर रोजी हरिभक्त परायण बंडोपंत महाराज दातीर यांची काल्याची कीर्तन सेवा पार पडली. सत्तावीस डिसेंबर रोजी मत्स्योदरी माता मंदिर अंबड ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. या सप्ताह काळामध्ये हरिभक्त परायण कृष्णा महाराज विटेवर यांची दुर्गा सप्तशती सेवा, त्याचबरोबर भजनी मंडळ सच्चिदानंद सद्गुरू भगवान माऊली नाशिक यांचा काकडा व सायंकाळी हरिपाठ सेवा पार पडली. या सप्ताहाचे मार्गदर्शक महेश दातीर, विष्णुपंत दातीर, झुंबर अण्णा दातीर, संतोष दातीर तसेच श्रीक्षेत्र मत्स्योदरी माता मंदिर मित्रमंडळ अंबडगाव नाशिक यांच्या वतीनं सात दिवसीय अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला.
छोटी वर्षभर जर आपण शाळेत अभ्यास केला तर आपण पेपर लिहू शकतो का नाही, वार्षिक पेपर? मग तसं आयुष्यभर जर परमार्थ केला तेव्हा कुठे आपला शेवट गोड होणार आहे. मला माहिती, दोन तासाच्या कीर्तनाने कोणाचा उद्धार होणार नाही. एवढी मी काही पात्रतेचीही नाही, एवढी माझी वाणी काही एवढी साधनयुक्ती सुद्धा नाही, पण विचारांमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार. दोन तासाचं कीर्तन ऐकायचं, इकडून ऐकायचं तिकडून सोडून द्यायचं, असे कितीही जरी सप्ताह केला आणि किती जरी कीर्तनकार महात्मा बुवा इथं आणला, परंतु आपल्यामध्ये जर परिवर्तन होत नसेल तर आपल्यासारखे दलिंदरी आपणच. मी म्हणत नाही तुम्ही चोवीस तास परमार्थ करा, मी म्हणणारच नाही, कारण मीच करत नाही. परंतु आयुष्यातला दिवसातला दोन दोन क्षण जरी आपण भगवंताला दिला ना तर तो क्षण कुठं मोजला जातो? त्या पांडुरंगाकडे मोजला जातो. आज त्या मत्स्योदरी मातेच्या समोर प्रतिज्ञा करा की इथून पुढचं इथून पुढचं मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. इथून पुढे आपल्या हातातून त्या आईची, त्या भगवान परमात्म्याची सेवा अखंड करत राहो, आपल्याकडून त्यांनी भक्ती करत घेत राहो, हीच त्या आईजवळ प्रार्थना करत तरच आईला आनंद होणार, तरच आईला आनंद होणार. आईला आनंद आपल्या लेकरांमध्ये असतो. लेकरांचं चांगलं झालं तर कोणत्या आईला दुःख वाटतं बरं? आपल्या लेकरांचं वाईट झाल्यावर कोणत्या आईला दुःख वाटतं? मग माझ्या मत्स्योदरी मातेला असं वाटतं की माझ्या प्रत्येक लेकरांच्या विचारामध्ये परिवर्तन व्हावं, प्रत्येक जण भक्ती मार्गाला लागावं, तीच खऱ्या अर्थाने माझी पूजा विठ्ठल. झालेली सेवा मी माझे सद्गुरु सच्चिदानंद सद्गुरु भगवान माऊली आबा महाराज तसेच अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्माच्या चरणी अर्पण करते. जर सेवेमध्ये कीर्तनामध्ये काही वावगं बोललं गेलं असेल आणि तुमचं मन दुखवलं गेलं असेल तर दुखवू द्या, दुखू माझे शब्द मला परत करू नका. त्यावर काय करा, विचार करा. खरंच भक्ती कशी केली गेली पाहिजे, परमार्थ कसा जगला पाहिजे. आमच्या पंत काकांनी आम्हाला परमार्थ जगायला शिकवला, म्हणून आज जे काही आहोत किंवा जे काही बोलतोय सर तर फक्त त्यांच्यामुळे. परमार्थ कसा जगला पाहिजे ही देखील काय आहे, परमार्थाची मेख आहे. परमार्थाचं वर्म समजूनच, भक्तीचा वर्म समजूनच काय करा, परमार्थ करा. नाहीतर कितीही जरी परमार्थ करत बसले, म्हणजे जर परमार्थाच्या नावाखाली वेगळं काही करत बसले तर भगवान परमात्मा तुम्हाला जन्मजन्मी काही सापडणार नाही. त्यामुळे त्यासाठी प्रत्येकाच्या जीवनामध्ये गुरु सद्गुरूंची आवश्यकता आहे. अहो आमच्या रामालाही गुरु करावं लागलं, आमच्या वशिष्ठांनाही गुरु करावं लागलं. म्हणून प्रत्येक जीवाला तर काही जण म्हणतात आमची मननी माळशे, म्हणजे मनाची माळ असं जण सांगतात, परंतु मनोमार्ग गेला तो तेथेची मुकला, हरिपाठी स्थिरवला तोच धन्य. प्रत्येक जीवाने जीवनात आल्यानंतर काय करा, पवित्र अशी तुळशीची माळ घाला, गुरु सद्गुरु करा, त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपल्या आयुष्याचं परिवर्तन करून त्या भगवान परमात्माकडे जाण्याचा मार्ग शोधा आणि आपल्या जीवनाचं काय करा, कल्याण करा. झालेली सेवा सर्व श्रोत्यांच्या, सर्व तुम्हा मायबापांच्या चरणी अर्पण करते.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान तुकाराम.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.